सब्सक्राइब कर लीजिए हमारा यूट्यूब चैनल और बेल आइकॉन ज़रूर दबा दे, जिससे कि आने वाले हर नए वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचती रहे और ऐसे ही नए नए वीडियो से आप अपडेट होते रहे।
तर चला आपण टूल्स याबद्दल शिकू. जी हत्यार आपण या ठिकाणी वापरणार आहोत फोटोला एडिट करण्यासाठी किंवा फोटोला ग्लो करण्यासाठी, फोटो तयार करण्यासाठी, अल्बमचा पेज तयार करण्यासाठी, तर त्याच्यातलं पहिलं जे हत्यार आहे किंवा पहिलं जे साधन आहे ते आहे मूव्ह टूल. मूव्ह टूलचा शॉर्टकट जो आहे तो V हा शॉर्टकट की आहे, फक्त V. Okay, तर आपण ज्यावेळेस मूव्ह टूल वापरतो तर त्यावेळेस मूव्ह टूल हलवण्यासाठी वापरला जातो. आता ही फाईल इथं ऑलरेडी बॅकग्राऊंडमध्ये लॉक असल्या कारणाने ही फाईल आपण हलवू नाही शकत दाबून. तर त्यासाठी तो आपल्याला सांगतोय की कन्वर्ट करा आणि ही लेअर जी आहे ही नॉर्मल करा, म्हणजे हे पेज नॉर्मल करा, कारण हे बॅकग्राऊंडमध्ये आहे आणि ही फाईल सध्या लॉक असल्या कारणाने ही आपण हलवू शकत नाही. तर आपण याला जेव्हा कन्वर्टचं ऑप्शन करू त्यावेळेस ही फाईल आपण सहजरित्या हलवू शकतो. किंवा ही फाईल जर का आपण इथं बॅकग्राऊंडमध्ये जर का फ्लॅटन केली तर ही फाईल बॅकग्राऊंडमध्ये राहील आणि मला सिलेक्टेड भाग जर का हलवायचा असेल, जसा मी आता हा भाग घेतला आणि मूव्ह टूल दाबून हा मला हलवायचा असला, इथे या ठिकाणी ठेवायचा असला, तर मी या मूव्ह टूलच्या साह्याने मी हा भाग इथून हलवू शकतो. परत एकदा दाखवतोय की मी हा भाग इथून मूव्ह टूलच्या साह्याने, मी मूव्ह टूल सिलेक्ट केलाय हे लक्षात ठेवा. ही की जेव्हा प्रेस झालेली असेल तेव्हाच हे कार्य करेल. एखादं सिलेक्शन जर का तुम्ही केलेलं असेल, समजा आता हे एवढं सिलेक्शन मी केलंय, या मेनू बद्दल मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण हे सिलेक्शन मी जेव्हा करत असेल, हे सिलेक्शन कंप्लीट झालेलं असेल तर त्यावेळेस मी हे मूव्ह टूल दाबून इथलं सिलेक्शन मी बाजूला करू शकतो. किंवा मी या ठिकाणी कटिंग केली, समजा या फोटोची जर का कटिंग केली आणि मला हा फोटो दुसऱ्या साईडला हवा आहे, तर मला या फोटोला सहजरित्या हलवण्यासाठी मूव्ह टूल उपयोगाचा आहे, हे लक्षात घ्यावं. मूव्ह टूल आपल्या सिलेक्शन केलेले कटिंग किंवा सिलेक्शन केलेले फोटो किंवा नवीन या फाईलवरती आणलेल्या फोटोसाठी आपल्याला हलवण्यासाठी, कुठल्याही प्रकारची हालचाल करण्यासाठी आपल्याला मूव्ह टूलचा उपयोग केला जातो. ठीक आहे, हा झाला मूव्ह टूलचा उपयोग. जोपर्यंत तुम्ही याची एक लेअर किंवा हे सेपरेट लेअर मध्ये काम केलेलं नसेल किंवा सिलेक्ट झालेलं नसेल तोपर्यंत आपण हे हलवू शकणार नाही. तर यासाठी सिलेक्शन खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, आता आपण पुढच्या मेन्यूकडे किंवा पुढच्या टूल्सकडे वळू. तर पुढचा टूल्स जो आहे तो आहे सिलेक्शन टूल. तर या सिलेक्शन टूलमध्ये जसं की इथं नाव दिलेलं आहे रेक्टँग्युलर मार्की टूल, तर हा चौकोन किंवा आयत आकाराच्या शेपमध्येच आपल्याला सिलेक्शन करून देतो. आता या सिलेक्शन केलेल्या टूलला मूव्ह टूल प्रमाणे आपण हलवू शकतो. जसं मी तुम्हाला मागच्या मेनूमध्ये दाखवलं की मूव्ह टूल कशा प्रकारे आपण हलवू शकतो, है ना. तर सिलेक्शन केलेले टूल मूव्ह टूलच्या हिशोबाने हलवता येतात. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी केलेलं सिलेक्शन महत्वाचं आहे. तर सिलेक्शन करण्यासाठी आपल्याला अगोदर आणि आता दाखवत असल्याप्रमाणे सिलेक्शन रेक्टँग्युलर किंवा सर्कलमध्ये सिलेक्शन करणे खूप गरजेचे आहे. हे करत असताना माऊसचा जो लेफ्ट की असेल तो प्रेस करून ज्या साईडला आपल्याला सिलेक्शन हवं असेल त्या साईडला आपल्याला ओढायचं आहे, तेव्हाच सिलेक्शन होईल. जिथं आपलं सिलेक्शन कंप्लीट होतं आहे त्या ठिकाणी आपण माऊसचा लेफ्ट की सोडून द्यायचा आहे. जसं आपण लेफ्ट की सोडला तसं सिलेक्शन इथं कंप्लीट झालेलं असेल. तर आपण मूव्ह टूलच्या साहाय्याने याला हटवू शकतोय, हलवू शकतोय, किंवा केलेलं सिलेक्शन आपण डिलीटच्या बटनाने बंद करू शकतोय. सिलेक्शन केलेल्या भागला डिलीट परत मिळवण्यासाठी आपल्याला कंट्रोल झेड कीबोर्डमध्ये वापरायचं आहे, ज्याच्याने आपला अंडू हा भाग येतो. हा आपण पुढे शिकणारच आहोत. तर आता जेवढं भाग आपण सिलेक्ट करणार आहोत, तर आता रेक्टँग्युलर असू द्या किंवा सर्कल टूल असू द्या, याच्याने जेवढंही सिलेक्शन आपण करणार आहोत याच्याने डिलीट आपण करू शकतो किंवा याला मूव्ह करू शकतो. सध्या तरी या मेनूचे एवढे फायदे आहेत. पुढे चालून याचा कसा उपयोग करायचा आहे, काय उपयोग करायचा आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. आता आपण पुढच्या मेनूकडे किंवा सब मेनूकडे वळू. पण याच्यातली ही दोन टूल कधीच वापरले जाणार नाही. दोन हे टूल तुमचे कंटिन्युअसली वापरले जातील. याच्यात पुढे काय कसं शिकवायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. फक्त आता टूलची आपण सध्या तोंड ओळख करून घेत आहोत. याच्या पुढचा जो टूल असणार आहे तो असणार आहे पॉलिगॉन टूल. याच्यावरती जसं आपण घेऊन जाणार आहे मेन्यूवरती, तर त्या टूलचा काय उपयोग आहे, कसा तो उपयोगी पडणार आहे आपल्याला, हे या ठिकाणी दिसणार आहे. तर आपण कर्सर त्या टूलच्या ठिकाणी जेव्हा नेणार आहे तर त्यावेळेस तिथं नाव लिहून येणार आहे पॉलिगॉन लासो टूल. ठीक आहे, या मेनूला कसा वापरायचा याचा व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसतोय, तरी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला इथं शिकवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी जेव्हाही माऊसचं बटन आपण क्लिक करत इथं सिलेक्शन करणार आहोत तर ते सिलेक्शन कंप्लीट ज्या टोकापासून आपण सुरुवात केली त्या टोकापर्यंत पूर्ण झाल्यानंतर एकाच वेळेस दोन क्लिक केल्यानंतर हे सिलेक्शन जेव्हा दिसेल कंप्लीट झालेलं, त्याच वेळेस आपण या सिलेक्शनला पूर्ण करू शकतो आणि मग याला पुन्हा सांगितलेल्या अगोदर सांगितलेल्या मेन्यू प्रमाणे किंवा साहित्याप्रमाणे आपण याला हलवू शकतो मूव्ह टूल प्रमाणे. ठीक आहे, तर आता याचं मी पुन्हा एकदा तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवतो की मला या टूलचा कुठे आणि कसा उपयोग करून घेता येतो. तर समजा मला फक्त या ओठांचं सिलेक्शन करायचं आहे, तर सिलेक्शन करताना कुठेही घाई करू नका. तर हळूहळू ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला क्लिक मी करतोय याचं तुम्हाला क्लिक दिसत असतील तर क्लिक व्यवस्थित करा, हळूहळू करा, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस करताना सोपं जाईल. बघा, हे सिलेक्शन कंप्लीट झालं आहे, तर मी या ओठांना इथं हलवू शकतो आहे. परत एकदा तुम्हाला दाखवतो की ज्या वेळेस मध्ये तुम्ही या मार्केट टूलनी, सॉरी या लासो टूलनी तुम्ही जेव्हा सिलेक्शन कंप्लीट करायचंय किंवा जेवढं सिलेक्शन तुम्हाला हवं आहे तेवढं सिलेक्शन तुम्ही याच्याने जेव्हा करणार पूर्ण, त्यावेळेस तुम्हाला तो सिलेक्शन भेटणार आहे. तुम्ही जर का या माऊसला जर का या ठिकाणी हलवून सिलेक्शन टूल असताना माऊसला जर का तुम्ही त्या ठिकाणी लेफ्ट की दाबून जर का हलवलं तर हा टूल मूव्ह होणार आहे. पण याच्या मागची इमेज किंवा या टूलनी जे भाग तुम्ही सिलेक्ट केलाय तो भाग मागचा भाग सिलेक्ट होणार नाही, फक्त हे वरचं सिलेक्शन, फक्त वरचं सिलेक्शन हे तुमचं मूव्ह होणार आहे. तर याची काळजी घ्या की तुम्ही ज्या वेळेस सिलेक्शन कंप्लीट करणार तर त्याला कंप्लीट झाल्यानंतर मूव्ह टूलनी सिलेक्ट करूनच ते मूव्ह करता येईल, याची काळजी घ्या. किंवा कंट्रोल झेड दाबू आपण आता आणि याला डिलीट करू शकतो. तर या ठिकाणी मी ब्लॅक कलर निवडलाय, कलर या ठिकाणी तुम्हाला देऊ शकतो किंवा कंटेंट अवेअर पुढे मी तुम्हाला शिकवणारच आहे. तर या ठिकाणी आपण व्हाईट या ठिकाणी आता सध्या घेऊ आणि हा डिलीट करू शकतो. ठीक आहे, कंट्रोल झेड करून ती पुन्हा इमेज मिळवून घेतो. तर या टूलचा हा एक फायदा आहे. याचा एक सब टूल आहे, तर जर का तुम्ही लेफ्ट कीनी त्या टूलच्या ठिकाणी प्रेस केलं तर याच्या पुढे तुम्हाला एक लासो टूल आहे आणि सिलेक्शन ब्रश टूल आहे. तर आपण आता सिलेक्शन ब्रश टूलकडे वळूया. तर ज्या वेळेस आपण ब्रशनी आलेला ब्रशनी जर ज्या वेळेस मध्ये आपण हे सिलेक्ट करू तर सिलेक्ट केलेल्या बाहेरच्या ड्रॉ लाईनला जेव्हा आपण सिलेक्ट करू तर मध्ये सॉलिड कलर किंवा पूर्ण फिल झालेलं सिलेक्शन आपल्याला मिळणार आहे. पूर्ण सिलेक्शन किंवा ड्रॉ करण्यासाठी आपल्याला वेगळं सिलेक्शन करण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण सिलेक्टच्या मूव्ह टूलला आपण सिलेक्ट करणार आहोत तेव्हा आपल्याला सिलेक्शन पूर्ण डॉटेड मध्ये किंवा एक सिलेक्शन लाईन तयार झालेली दिसणार आहे. या ठिकाणी मूव्ह टूलच्या साहाय्याने आपण याला परत हलवू शकतो आहे. याच्यात सांगण्यासारखी एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस मध्ये तुमचं सिलेक्शन होतंय तर जर का तुमचा ब्रश जो हा ब्रश दिसतोय हा ब्रश जर का दिसत नसेल याप्रमाणे तर तुम्हाला कॅप्स लॉकचे बटन दाबून हा ब्रश पुन्हा मिळवता येतो. तर काही वेळेसमध्ये तुमच्या कीबोर्डमध्ये कॅप्स लॉक बटन जर का ऑन झाला असेल चुकून तर हा ब्रश दिसणार नाही.
तर ब्रश सिलेक्शन जर का आपण जिलेबी प्रमाणे जर का केलं किंवा सिलेक्शन टूल ब्रश टूलने जर का आपण डबल ड्रॉइंग केलं तर सिलेक्शन टूल कंप्लीट होणार नाही किंवा मध्ये सॉलिड कलर किंवा फील भेटणार नाही तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला पूर्ण एक राऊंड जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत मध्ये सिलेक्शन कंप्लीट होणार नाही, म्हणजे मध्ये फील तुम्हाला सेंटरला सॉलिड भेटणार नाही. तुम्हाला जर का सिलेक्शन कंप्लीट करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी तुमचं सिलेक्शन एकाच सिलेक्शन झालेल्या पॉइंटला परत पुन्हा टच झालं तरच तुम्हाला मध्ये सॉलिड कलर भेटेल. अदरवाईज तुम्ही जर का सिलेक्शन जिलेबी प्रमाणे किंवा या प्रकारात जर का तुम्ही सिलेक्शन केलेलं असेल किंवा ड्रॉइंग केलेलं असेल ब्रश प्रमाणे तर तुम्हाला याच प्रकारचं सिलेक्शन भेटेल. जसं तुम्ही याला मूव टूलला सिलेक्ट करणार तर तुम्हाला सिलेक्ट केलेला भाग हलवता येईल. यात सगळ्यात महत्वाचा एक मेनू होता की तो तुम्हाला मला दाखवायचा होता, सांगायचा होता. तर ज्यावेळेस तुमचा ब्रश साईज इथं जर का तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर कीबोर्डमध्ये प्लसचं एक बटन असेल, ते बटन जेव्हा तुम्ही प्रेस करणार, सॉरी ब्रशची साईज जेव्हा तुम्हाला मोठी कमी जास्त साईज करायची असेल तर कीबोर्डमध्ये तुम्हाला एक ब्रॅकेटचं ऑप्शन असतं. ते ब्रॅकेटचं बटन जर का तुम्ही दाबलं तर तुम्हाला ब्रशची साईज ही लहान मोठी करता येते. तुम्हाला हव्या त्या लहान साईजमध्ये किंवा हव्या त्या लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला ब्रश वाढवता येतो. बॅकपेजच्या खाली असलेल्या ब्रॅकेटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्रॅकेट कंप्लीट केलेल्या बटनाला जेव्हा तुम्ही ओके करणार त्यावेळेसच तुम्हाला हे सिलेक्शन तुम्हाला फील होते, फील झालेलं आहे, सॉलिड झालेलं आहे, त्याच वेळेस तुमचं सिलेक्शन कंप्लीट होईल. समजा मला या ठिकाणी पॉलिगॉन टूलचा यूज नाही करायचा आहे आणि ब्रश टूलनी मला होटांचा आकार फक्त काढून घ्यायचा आहे, तर मी ब्रशची साईज लहान करेल आणि ड्रॉ करून घेईल ओठांच्या आजूबाजूला. तेव्हा मला ओठांचा आकार हळूहळू केल्यानंतर पूर्ण सॉलिड भेटणार आहे आणि मी मूव टूलच्या हिशोबाने मला ओठांचा भाग बाजूला काढता येणार आहे. याची तुम्ही जशी जशी प्रॅक्टिस करणार पुढे मी तुम्हाला शिकवणारच आहे याचा उपयोग कसा, कुठे, कसा आणि किती वेळा तुम्हाला करता येणार आहे, कसा चांगल्या प्रकारे करता येणार आहे, मी तुम्हाला त्याचं उदाहरण पुढे देणार आहे पुढे शिकवताना. तर हा झाला ब्रश टूलचा तुम्हाला यूज. आता याच्यात असलेला दुसरा लासो टूल मी तुम्हाला शिकवतोय. लासो टूलचा फायदा असा आहे की तुम्ही जसा पेन फिरवता, जशी पेन्सिल फिरवता, पाटीवरती असू द्या, वहीवरती असू द्या किंवा तुम्ही ज्याही कॅनव्हासवरती ती ड्रॉइंग करणार असाल तर तुम्हाला माऊसचं लेफ्ट की बटन दाबून ठेवावंच लागेल. तुम्ही ज्या प्रकारे माऊसचं लेफ्ट की बटन दाबून सोडणार त्या ठिकाणी तुमचा सेंटर ऑफ पॉइंट कनेक्ट, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही सुरुवात केली आहे त्या ठिकाणी आणून सोडला तरच तुमचं सिलेक्शन कंप्लीट होणार आहे, हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. जर का तुम्ही या टूलनी अर्ध्यातच हे सिलेक्शन सोडलं, लेफ्ट की, माऊसचा लेफ्ट की जर सोडलं तर तो डायरेक्टली पहिल्या पॉइंटला ऑटोमॅटिकली कनेक्ट करून घेईल. बघा, मी जर या त्रिकोण काढताना जर मी फक्त दोनच रेषा ओढल्या आणि इथून माझा माऊसचा बटन जर का लेफ्ट की जर का माझ्या हातून सुटला तर तो त्रिकोण ऑटोमॅटिकली तयार होईल. झालाय. तर काळजी घ्या की तुम्ही जेही सिलेक्शन करणार आहात, जेही ड्रॉ करणार आहात, त्याचं सिलेक्शन तुमच्या पहिल्या टोकाला मिळणं गरजेचं आहे, नाही तर तो भाग पुन्हा परत एकदा एकत्र येऊन जाईल. आता सिलेक्शन करताना तुम्हाला खूप एक छानसा टॉपिक होता, तो मी विसरलो होतो किंवा त्याला पुन्हा एकदा मला तुम्हाला रिव्हिजन करून द्यायचं होतं. एकाच वेळेस जर का तुम्हाला चार वेगवेगळ्या प्रकारचे सिलेक्शन हवे असतील, समजा मी एक रेक्टँगल टूलनी तुम्हाला हे केलं, त्याच्यानंतर मला लासो टूलनी मी आता हे ड्रॉइंग करून घेतोय, किंवा पेंट ब्रशनी मी जर का तुम्हाला एक सिलेक्शन करून घेतलं या प्रकारे, तर मला हे सिलेक्शन पुन्हा हवं आणि हे 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारचे मी सिलेक्शन केलंय. आता याच्यामध्ये तुम्हाला लवकर लक्षात येईल, जर का मी रेक्टँगल टूलनी जर का सिलेक्शन केलं आणि मी पुन्हा कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी टच केलं तर पहिलं सिलेक्शन सुटून जाणार आहे. तर याची काळजी घ्या की पहिलं सिलेक्शन जर का तुम्हाला हवं असेल ते सिलेक्शन करून दुसऱ्या सिलेक्शन कडे तुम्हाला वळायचं असेल तर तुम्हाला शिफ्ट कीबोर्डमध्ये शिफ्ट बटन दाबूनच तुम्हाला पुढचं सिलेक्शन करून घ्यायचं. तर पुढचं सिलेक्शन करताना तुम्हाला शिफ्ट बटन दाबूनच तुम्हाला पुढचं सिलेक्शन करायचंय. तुम्ही जेवढेही सिलेक्शन करणार तुम्ही शिफ्ट दाबलेलं असलंच पाहिजे, तेव्हाच तुमचे सगळे सिलेक्शन होतील. नाही तर तुम्हाला सिलेक्शन जर का मागे जायचं असेल तर कंट्रोल झेड नी तुम्ही मागे जाऊ शकता पूर्ववत स्थितीमध्ये. पण जर का या तीन सिलेक्शन मध्ये मी शिफ्ट दाबून ठेवलंय, एवढं लक्षात घ्या, मला या तीन सिलेक्शन मध्ये हा डोळ्याचा जो भाग होता हा मला नकोय. या ठिकाणी जर का मला या सिलेक्शनला न घ्यायचं नाहीये, हे सिलेक्शन मला नकोय, तर मला या ठिकाणी माऊसचं राईट क्लिक बटन दाबावं लागेल आणि सिलेक्ट इन्व्हर्स या मेनूला क्लिक करावं लागेल. सिलेक्ट इन्व्हर्स झाल्यानंतर म्हणजे विरुद्ध दिशेला हे सिलेक्शन माझं झालंय. तुम्हाला डिलीट करून दाखवतो की मी कुठल्या भागाचं विरुद्ध सिलेक्शन केलेलं आहे. आता मी परत इन्व्हर्स करतो, परत मधल्या सिलेक्शनला तुम्हाला मी करून दाखवतो. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक लक्षात येईल की मला हवा असलेला भाग मी डिलीट करू शकतोय किंवा मी मूव्ह करू शकतोय. ठीक आहे, तर आता मला हा मधला भाग नकोय म्हणून मी या ठिकाणी माऊसचं राईट क्लिक प्रेस केल्यानंतर हा जो ओपन झालेला मेनू आहे या ठिकाणी सिलेक्ट इन्व्हर्स हे बटन दाबलंय. सिलेक्ट इन्व्हर्स म्हणजे विरुद्ध दिशेने सिलेक्शन झालेलं आहे. त्यात मी परत शिफ्ट दाबून या सिलेक्शन केलेल्या भागाच्या बाहेरून हे सिलेक्शन करेल आणि सोडेल.
मी दाबून ठेवलंय, लक्षात घ्या, तो ते सिलेक्शन त्या ठिकाणून रिमूव्ह झालंय. म्हणजे नको असलेला भाग मी या ठिकाणून परत पुन्हा पूर्ववत काढू शकतो. बघा, मला बाहेरचं सिलेक्शन काढायचं तर मी हे सगळे सिलेक्शन तुमच्या मनाप्रमाणे किंवा नको असलेला भाग मी इथून काढून घेतलाय. मी पुन्हा एकदा परत तुम्हाला दाखवतो की मला हा मधला भाग नको आहे, तर मी हे शिफ्ट दाबून हा ड्रॉइंग करून घेणार आहे मधला भाग, तरच हे सिलेक्शन बाहेर होणार आहे. तर हा झाला तुमचा एक महत्वाचा मेनू की या टूल्समध्ये तुम्हाला हा एक बेनिफिट होणार आहे. किंवा जर का तुम्हाला सिलेक्शन नको हवं असेल तर तुम्ही कुठेही क्लिक करू शकता किंवा राईट क्लिक दाबून सिलेक्शन, समजा तुम्ही केलेल्या सिलेक्शन मध्ये जर का तुम्ही राईट क्लिक दाबलं आणि सिलेक्शन नको असेल तुम्हाला तर इथं डी सिलेक्ट हे दाबावं लागेल. केलेले सिलेक्शन तुम्हाला कॅन्सल करण्यासाठी डी सिलेक्ट दाबावं लागेल. यामध्ये तुम्हाला मी मूव्ह टूलचे फायदे सांगितले, यामध्ये तुम्हाला रेक्टँगल टूल कसा वापरायचा हे सांगितलं, यामध्ये तुम्हाला मी सर्कल हा कसा वापरायचा आहे म्हणजे सिलेक्शन टूल कसे वापरायचे मी याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली आहे, बरोबर. आता यामध्ये तुम्हाला आपण पुढे पाहिल्याप्रमाणे polygon tool, polygon lasso tool याला आपण क्लिक केलंय, याच्याने सिलेक्शन कसं करायचं हे तुम्हाला शिकवलंय. दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला ब्रशनी मी कसं सिलेक्शन करायचं ते शिकवलंय. तिसऱ्या याच्यामध्ये मी तुम्हाला लासो टूल कसं सिलेक्ट करायचं ते शिकवलंय. माझा सगळ्यात आवडता जो टूल आहे तो आहे lasso tool, polygon lasso tool, sorry polygon lasso tool. मी मला जे हवं असलेलं सिलेक्शन मी प्रत्येक क्लिक म्हणजे मी जर का क्लिक सोडत जाईल आणि माऊस या ठिकाणी मला शिफ्ट दाबून ठेवायची गरज नाही, फक्त मला हव्या असलेल्या ठिकाणी मी जर का क्लिक करत राहील तर ते सिलेक्शन होत राहील. आणि ज्या वेळेस माझं सिलेक्शन कंप्लीट होईल तर मला शेवटच्या टोकाला डबल क्लिक करून सिलेक्शन कंप्लीट करून घ्यायचं. तर माझा सगळ्यात आवडता हा टूल आहे. त्यानंतर ब्रश टूल पण खूप छान आहे की ज्या ठिकाणी मला जास्तीत जास्त लवकर सिलेक्शन करून हवं असेल तर मी त्यावेळेस ब्रश टूलचा उपयोग करतो. त्यामध्ये मी ब्रॅकेट यूज करून ब्रशची साईज लहान मोठी करून घेतो आणि मग ब्रश सिलेक्शन हा मला जो हवा असलेला भाग आहे हा ड्रॉइंग करून घेतो. म्हणजे मला प्रत्येक वेळेस सिलेक्शन करायला गरज पडत नाही, म्हणजे माझं काम फास्ट होते, माझं सिलेक्शन फास्ट होते, तर मी ब्रश टूलचा उपयोग करतो. आता मला लासो टूल कुठे वापरता येणार आहे, तर लासो टूल मला ड्रॉइंग सारखा किंवा एखाद्या पेन्सिली सारखा वापरता येणार आहे. तर मी ज्यावेळेस लासो टूल वापरणार त्यावेळेस मध्ये या प्रकारचा सिम्बॉल येणार आहे. तर लासो टूल मध्ये मी फक्त डोळ्यांच्या ज्या कडा आहेत याला सिलेक्शन करून बाजूला काढणार आहे. मला ओठांचा भाग फक्त नाजूकपणे काढायचा असेल तर मला माऊसचं लेफ्ट बटन दाबूनच हा काम करावं लागेल. ज्यावेळेस माझं माऊसचं लेफ्ट बटन सुटून जाईल त्यावेळेस याचं सिलेक्शन. तर मी तुम्हाला दाखवलंय.
या ठिकाणी मॅग्नेटिक टूल तुम्हाला मला सांगायचं राहिलं आहे. तर मॅग्नेटिक टूलनी तुम्ही काय करू शकता, मॅग्नेटिक टूल जर का तुम्ही एखाद्या सिलेक्शनच्या किंवा एखाद्या ड्रॉइंगच्या आजूबाजूला फक्त माऊस फिरवला, एकदा क्लिक केला आणि माऊस फिरवला तर तुमचा मॅग्नेटिक टूल हा त्या ठिकाणी असलेल्या इमेजच्या आजूबाजूला तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मी ज्या ठिकाणी माऊस फक्त फिरवतोय, मी या ठिकाणी कुठलीच की प्रेस केलेली नाहीये, कम्प्युटरमध्ये किंवा कीबोर्डमध्ये मी शिफ्ट पण दाबलेलं नाहीये आणि माऊसचा कीबोर्डचा किंवा माऊसचा लेफ्ट किंवा राईट कुठलाच की मी प्रेस केलेला नाहीये. मी फक्त या सब्जेक्टच्या आजूबाजूला हा फिरवतोय, तर त्याप्रमाणे माझं माऊसचं मॅग्नेटिक इफेक्ट यूज होतोय आणि त्याप्रमाणे सिलेक्शन होत चाललंय. जोपर्यंत मी याचा शेवटचा किंवा डबल क्लिक एंटर करणार नाही तोपर्यंत हा सिलेक्शन पूर्ण होणार नाही. तर मॅग्नेटिक टूलचा हा फायदा आहे. आपण एखाद्या दुसऱ्या इमेजमध्ये याचं उदाहरण घेऊ. समजा मी या मुलीच्या फोटोसाठी आपण हे करतोय की या मुलीच्या मी हाताजवळ क्लिक केलाय आणि आजूबाजूला फक्त या मुलीच्या आजूबाजूला मी हा टूल फिरवतोय. या टूलला मी फिरवतोय फक्त त्या मुलीच्या आजूबाजूला. जर का मी कुठे दुसरीकडे वळालो तर त्याचं सिलेक्शन बाहेर जाईल. हे सिलेक्शन करत असताना त्या ज्या भागाला आपल्याला सिलेक्ट करायचं त्याच्या आजूबाजूलाच हा सब्जेक्टच्या आजूबाजूलाच हा फिरवावा लागेल आणि जिथं सिलेक्शन आपण सुरुवात केली होती त्याच ठिकाणी आणून डबल क्लिक किंवा सिंगल क्लिक केलं तर हा सिलेक्शन कंप्लीट होईल. याचा पण खूप छान उपयोग होतो, पण मोस्ट ऑफ फोटोग्राफर किंवा डिझायनर या टूलचा वापर करत नाही. पण भविष्यात कुठेही जर का तुम्हाला या टूलचा वापर करावासा वाटला तर हा टूल तुम्हाला वापर करता येईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला बघा की हा टूल वापरता येईल. या सिलेक्शन टूलसाठी पॉलिगॉन टूल किंवा लासो टूल किंवा selective brush tool, polygon tool आहे, मॅग्नेटिक टूल आहे. या टूलचं मी तुम्हाला या ठिकाणी आता परिचय करून दिलेला आहे. भविष्यात तुम्हाला या टूलचा कसा उपयोग करणार आहात हे मी तुम्हाला शिकवणारच आहे. तर या आजच्या सेशनसाठी आपण हे सगळ्या गोष्टींचा मी परत एकदा तुम्हाला रिव्हिजन करतोय. मूव्ह टूल आपण वापरलाय हलवण्यासाठी, केलेले सिलेक्शन किंवा एखादा फोटो किंवा एखादी इमेज जी आपण बाहेरून या ठिकाणी फोटोत घेतली आहे ती हलवण्यासाठी मूव्ह टूलचा वापर केला जातो. त्याची शॉर्टकट की जी आहे ती आहे V, इथं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर सिलेक्शन, रेक्टँग्युलर सिलेक्शन टूलचा ज्या वेळेस वापर आपण करणार आहोत त्यावेळेस याचं जे शॉर्टकट की आहे हा आहे M. याला जर का तुम्ही सिलेक्शन टूलला क्लिक केलं तर तुम्ही याला मूव्ह करू शकता. याला वापरण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे की तुम्ही जर का सिलेक्शन जास्त प्रकारात करत असाल तर तुम्हाला शिफ्ट कीबोर्ड प्रेस करून ठेवणं, कीबोर्डमधील शिफ्ट बटन दाबून ठेवणं गरजेचं आहे.
आणि एखादं सिलेक्शन तुम्हाला नको हवं असेल तर कीबोर्डमध्ये सॉरी माऊसचं राईट क्लिक तुम्ही प्रेस करून इन्व्हर्स करावा लागेल आणि नको असलेलं सिलेक्शनच्या बाहेरून सिलेक्शन करून ते तुम्हाला भाग काढता येणार आहे. या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. परत जर का तुम्हाला केलेले सिलेक्शन नको हवं असेल तर सगळे सिलेक्शन कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला डिसिलेक्ट वापरायचं आहे. माऊसमध्ये केलेले सिलेक्शनच्या भागामध्ये मध्ये येऊन माऊसचा राईट क्लिक प्रेस केल्यानंतर तुम्हाला select, deselect, select inverse, feather हे पुढे आपण मेनू बघणारच आहोत, तर हे मेनू तुम्हाला वापरता येणार आहे. तर आजचा हा टॉपिक तुम्हाला समजलाय, कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्हाला कुठल्या मेनू बद्दल मध्ये समजलं नाहीये किंवा याच्यात कुठले प्रश्न तुम्हाला आले असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा मला फोन करू शकता. तर आपण पुढच्या भागामध्ये जे शिकणार आहोत त्यासाठी तुम्ही तयार राहा आणि याची चांगल्यात चांगले जास्तीत जास्त प्रमाणात प्रॅक्टिस करा. व्हिडिओ पॉज करून करून बघा, काही समजलं नसेल तर मला नक्की फोन करून विचारू शकता किंवा कमेंटमध्ये विचारू शकता. आणि याचा पॉज करून तुम्ही जर का याची प्रॅक्टिस केली तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे या क्षेत्रामध्ये, या फोटोशॉपमध्ये मास्टर होणार आहात. तर तुम्हाला याच्यासाठी शुभेच्छा आणि नक्कीच तुम्ही या सगळ्या टूलची प्रॅक्टिस करणार आहात अशी आशा बाळगतो आणि हे सेशन इथंच संपवतो. धन्यवाद.